सबस्क्रायबरचा टप्पा पार झालेला आहे. 71,000हून अधिक सबस्क्रायबर फॅमिली एकत्र झालेला आहे आमच्या चॅनलवर मित्रांनो. आणि आजचा लाईव्ह घेण्यापाठीमागचं कारण म्हणजे मित्रांनो, मी एका नवीन कामाला सुरुवात केलेला आहे एअरटेल कंपनीमध्ये. एअरटेल MNP म्हणजे RPचं काम करतोय. मोबाईल नंबर पोर्टेबिलिटी करायचं. त्यासाठी चंदगड, गडहिंग्लज आणि आजरामध्ये कोणाला MNP करायचं असेल एअरटेल कंपनीमध्ये तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझं नंबर आहे 9665643709. या नंबरवर कधीही कॉन्टॅक्ट करा. आणि चंदगड आणि आजऱ्यामध्ये कुठेही असल्यास तुम्हाला तात्काळ MNP करून देण्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज या लाईव्हमध्ये मला एक सांगायचं आहे, ते म्हणजे मी दर आठवड्याला संडे दुपारचं 12 वाजता किंवा संध्याकाळचं 7 वाजता, टायमिंग अजून फिक्स नाही, त्या दोन्हीमध्ये एका टायमिंगला दर संडे मी आठवडाभर काय काम करतोय, कसं काय म्हणजे माझ्या जीवनात काय घडतंय ते सगळं रविवारचं लाईव्हला येऊन सांगावं असं मला वाटतंय आणि ते करायचं म्हणतोय मित्रांनो. ते कसं करायचं, काय करायचं तुम्हीच सांगा. आता लाईव्ह बघण्यात तुम्हाला इंटरेस्ट असेल, माझ्या गोष्टी ऐकण्यात तुम्हाला इंटरेस्ट असेल तर मी सांगतो. या लाईव्हमध्ये तुम्ही मला कमेंटद्वारे प्रतिसाद द्या, करू का नको. आणि मित्रांनो बघा, गावाकडच्या गोष्टी दाखवण्यात मला आणि जसं आहे तसं दाखवण्यात मला फारच आनंद होतो मित्रांनो. म्हणून मी जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये एक्स्ट्रा काय करून दाखवायला बघत नाही, जे आहे मी जसा आहे तसाच दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर चला, आज मित्रांनो आमच्या चॅनलवर 71,000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि इन्स्टा फेसबुकवर सुद्धा चांगला प्रतिसाद आपल्याला भेटायला सुरुवात झालेला आहे. आणि ह्याच्या अगोदर आमच्या एक 6 महिने 7 महिन्याच्या पाठीमागं आमच्या ग्रुप व्हिडिओज यायच्या, म्हणजे आमचं एक टीम होतं, त्या टीम वर्कनं काम चालायचं, तिथं एकदम भारी व्हायच्या व्हिडिओ. त्याच्यापेक्षा आज आमच्या ज्या व्हिडिओ आहेत ते चांगलं व्हायला लागल्यात असं मला वाटत नाही. तर तरीसुद्धा तुम्ही प्रेम दाखवताय, सपोर्ट करताय मित्रांनो. आणि प्रयत्न चालू आहे त्याच्यापेक्षा चांगलं करण्याचं. खरं ते टीमवर्क, ते टीमवर्कच. आणि आपण इथं सिंगल डबल सिंगल डबलनं जे करतोय त्यात आणि टीमवर्कमध्ये भरपूर अंतर असणार आहे. त्यामुळे टीमवर्कनं जसं काम होते, टीमवर्कचं जसं छान व्हिडिओज होतात, तसं एका दोघांना होत नाही, मला पण माहीत आहे मित्रांनो. खरं आपल्याला जास्त अनुभव नसल्यामुळं आपलं टीम टिकलं नाही मित्रांनो, कारण की आपण आपल्या टीममध्ये कोणी म्हणजे आर्थिक स्थितीनं चांगला नव्हता. सगळी आज राबलं तर आज खाणारेच होतो आपण, त्यामुळे जरासं टीमवर्कमध्ये काम करायला जमलं नाही. म्हणून आपण आता ह्यामध्ये शिरलो, ह्यामध्ये वेळ घालवले, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केले, ह्यामध्ये भरपूर काय काय गोष्टी गमावून बसलोय मित्रांनो. मग आज मला हे सोडायला होत नाही, म्हणून हा प्रयत्न धडपड चालू आहे आणि चालू असंच असणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपण टाईम आज इथनं पुढं द्यायला सुरुवात करणार आहे, केलेलं पण आहे ऑलरेडी, तुम्ही बघतच आहे. त्यामुळं अजून जास्त प्रेम द्या, अजून जास्त सपोर्ट करा मित्रांनो, आणि आमच्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि आमच्या व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रभर सगळीकडे शेअर झालेला आहेत, खरं आमच्या भागात अजून आमचं जास्त व्हिडिओ शेअर झालेले नाहीत, ते आपल्याला ॲनालिटिक्समध्ये पाहायला भेटते मित्रांनो. त्यामुळे ॲनालिटिक्समध्ये आम्ही अनुभव घेतलेला, सर्च केलेला आहे, त्यामुळे सांगतो मित्रांनो, आमचं चंदगड गडहिंग्लज आजऱ्यामध्ये जास्तीत जास्त आणि कोल्हापुरात जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. अगोदर कोल्हापूरकर हसू देत आणि कोल्हापूरचा माणूस आणि एक तयार होतोय ते कोल्हापुरातल्या लोकांना समजू देत. हिरो वट्टा बघा, इथं माझे फॉलोअर्स सबस्क्रायबर्स आलेले आहेत बघा. लाईव्ह चालू केले, व्हिडिओज करायला म्हणून आलेत. समर्थ, काय बोलायचं आहे तुला?
नाही.
का व्हिडिओ बघतोस का नाही रोज?
बघते की.
कुठलं कुठलं बघितलंयस?
तेच की ते राऊंड पट्टी.
हां,
ते सगळं बघितलं की.
चांगलं झालंय?
होय.
कसं झालंय?
मस्त झालंय.
आणि तू बघतोस?
बघते की.
किती फोन आहेत तुमचे?
आमचे एक.
त्यांचं 2 फोन आहेत तुमच्या घरात? वा वा वा, बघा 2 सबस्क्रायबर आहेत तिथं मित्रांनो. स्क्रीनवर डबल क्लिक करा आणि लाईक करून घ्या लाईव्हला. आणि आज मित्रांनो आजचा व्हिडिओ मी बनवणार आहे संडेचा. तर महिनाभर गेले 2-3 महिने आपण शेतामध्ये जे काही काम केले भात कापायचं, त्या भात कापणीचं मोलमजुरी आपल्याला आत्ता भेटणार आहे आणि तेच आज व्लॉग बनवणार आहे. आणि कसं होणार आहे काय माहीत नाही, खरं छान होणार 100%. तुमचा प्रतिसाद जास्त भेटायला पाहिजे त्या व्लॉगला, कारण की आजपर्यंत कोणीही बनवलेला नाही, ते आज मी बनवणार आहे मित्रांनो. यूट्यूबवर, इंस्टावर आणि फेसबुकवर सगळीकडे अपलोड होणार. आणि एक मेंबर आला बघा इकडं.
रणजित, हे रणजित, व्हिडिओ बघतोयस ना?
होय.
चांगलं होत्यात?
होय.
हसतोस?
होय.
हसू येतंय का नाही?
येते की.
येतंय काय?
होय.
उगाच होय होय म्हणालायस.
नाही हो, कळत येतं.
कुठल्या? हा हॅलो, ये ना नंगो तने मला एक मागं नंतर की ते दे आणि तो दुसरा घ्यायचा. ठणठणान काय काजू कालचा व्हिडिओ बनवलोय बघा, एक्सपर्ट होतो. तुम्ही काजू चोरताय का नाही रे?
नाही.
नाही?
नाही.
तुमचं झाड आहे, चोरायला नाही अजूनपर्यंत एकदा बी नाही?
होय. नाही. होय.
मग खरं खरं बोलायचं रे, काय त्यात घ्यायचं? जीवन एकदाच आहे, पुन्हा नाही भेटणार आपल्याला. बड्या खतरू सोलून झालेला आहे. तने काजू दिलास मला, तू खालास ना?
काढच की.
खाल्लस? तू कुठं वर चढालायस रे? मी दिसायचं बंद झालो. काजू बघा मित्रांनो, आता सीझन चालू झालेला, गेल्या वर्षीच्या काजू आहे त्या, आणि भाजून खायला तिथं. हे सानू, हे काजू आमच्या घरातलं ना? काजू नमोय वा. हा नमोय ನಂಗೆ ಗೊತ್ತೈತ್ಲ. ಹಾ ತಗೊಂಬ ಇರುವತ್ ನನಗೆ ಎರಡು ತಗೊಂಬ, मला दोन घेऊन ये, असू दे. चला मित्रांनो, प्रत्येक रविवारी आपण लाईव्ह घ्यायला सुरुवात करणार आहे. एअरटेल MNPचं काम कसं असते, काय असते, सगळं दाखवणार आहे.
हे बघ, काजू खायला
हा बघा कसा आहे हिरो, बोलतोय कसं बघा, दणदणीत लय वांड आहे.
मारू काय?
ए ते कल्ला पण होय मार खायला आगावच आहे हो. मित्रांनो लाईक करून घ्या आणि लाईव्ह संपणार आहे इथं थोड्या वेळात, कारण की आता मी व्लॉग बनवायला सुरुवात करणार आहे.
सुरुवात करायला आहे.
2-3 महिने भात कापणीचं काम केलंय, त्याचं मोलमजुरीचं व्लॉग आज होणार आहे मित्रांनो.
काम केलं.
भाताचं मजुरी कसं असते ते दाखवणार आहे, भात कापणीचं.
गप्पा बसली
तर चला, आणि प्रत्येक रविवारी मित्रांनो दुपारचं 12 वाजता आणि संध्याकाळचं 7 वाजता लाईव्ह असणार आहे, मिस करू नका यायला.
बसणार आहे.
आणि काजूचं सीझन चालू झाल्यावर देतो, आता दाखवून खातो फक्त.
समर्थ, तुला काय बोलायचं आहे काय?
मी बोला.
काय बोलणार?
कन्नड, कन्नड बोला.
नाटकं करू नकोस. चला मित्रांनो, लाईक करायला नाही बघा अजून, लाईक करून घ्या. आणि असंच लाईव्ह मजाक म्हणून नव्ह तर आपल्या जीवनामध्ये जे काय घडतंय ते दाखवण्यासाठी येणार आहे. तुमचं टाइमपास मजाक करण्यासाठी अजिबात येणार नाही मित्रांनो, कारण की आपण रोज तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बनवून हसवायचं काम चालूच ठेवणार आहे. त्यामुळं लाईव्हला आपण जे काय आहे, आपण जे काय करणार आहे तेच दाखवणार. भेटूया, धन्यवाद. बंद कसं करायचं रे लाईव्ह आता?